आई, काय करताय हो? मैदा कशाला तिंबताय?
मैदा इथे मी घेतलेला आहे. मैदा चाळून चांगला आता मी बनवणार आहे समोसे. इथे ठेवलेले आहे बटाटे उकडायला. बटाट्याची हवा जरा म्हणजे कुकर गार झाला की मग त्याची मी अशी भाजी बनवून समोसे बनवणार आहे. त्यामध्ये मैद्यामध्ये मी एक चमचा तेल घालते, थोडंसं मीठ टाकून घेतले. आता काय करणार आहे मी, ह्याला घट्ट असं मळून ठेवणार आहे भाजी ते होस तर, म्हणजे मैदा हे आपला चांगला भिजतो. भिजल्यावर समोसे अगदी छान आणि खुसखुशीत होते. पाऊस पडलेला आहे बाहेर, काय खाऊन काय नाही झालं आम्हाला. म्हणलं आता काय करावं, सदा सदा पण भजी वगैरे खाऊन नको वाटतंय ना. मग म्हणलं मैदाच नव्हता, तर आम्ही काय केलं, शेजारच्या काकूंना फोन लावून विचारलं मैदा आहे का, आहे म्हणले त्यांनी. मग त्यांच्याकडनं मैदा घेतला आणि आम्ही आमचा असा समोशाचा कार्यक्रम चालू केला. बघा म्हणलं समोसा पण करावं. आणि काही जण काय करतात, माझे 2 दिवस झालं सबस्क्राईब कमी कमी करते, 3 सबस्क्राईब कमी केलेले आहेत. तसं कशाला करायचं बरं, चांगलं करता नाही आलं तर वाईट ही करू नये का? तुमच्या एका सबस्क्राईबने माझ्या खात्यामध्ये लाखो रुपये पडणार आहेत थोडेच, का कमी होणार आहेत? तसं काही सध्या नसतं. एकदा केलेलं सबस्क्राईब घ्यायचं नसतं, पण घेतात, त्यांना काय वाटतं का माहिती आहे. त्रास दिल्यावर चांगलं वाटतंय कोणाकोणाला, बरोबर आहे का नाही? तर असं काय असं झालेलं आहे. म्हणलं आता असू द्या, कोणाला कमी करायचं आहे ते करू द्या. कोणा शेवटी नशिबाच्या पुढं आणि नशिबाच्या अगोदर कोणाला काय मिळत नाही, बरोबर आहे का नाही? आता आपण काय करू, एक 5 ते 10 मिनटं हे मैदा छान घट्ट मळून मी असं भिजत ठेवणार आहे. तवर आपला कुकर पण गार होतो, मग त्याची मी भाजी करून घेणार. समोसे बनवताना दाखवते अजून.
तुम्हाला पण.
सारण भरण्यासाठी इथे मी बटाट्याची भाजी बनवा लागलेली आहे. इथे मी बटाटे 3-4 असे उकडून घेऊन साल काढून घेऊन त्याला असं मॅश करून घेतलेली आहे. आता इथे कढईमध्ये मी तेल तापत ठेवून त्यामध्ये हिंग टाकलेला आहे. हिंग आपला हे होतला की त्यामध्ये जिरे मोहरी टाकूया थोडी, 2-4 कढीपत्त्याचे पानं फोडणीसाठी. इथे हिरवी मिरची, जिरे आणि धने असे मी बारीक करून घेतलेले आहे ह्याच्यामध्ये. म्हणलं कोथिंबीरऐवजी आपण थोडेसे ह्याच्यामध्ये धने टाकूया, चवीला चांगले होते. आता हे आपण तेलामध्ये घालूया वाटण. मैदा थोडा जरी असला तर जरी म्हणलं बटाट्याची भाजी उरली तर त्याचे आपण वडे बनवूयात म्हणलं. इथं पण मी त्यासाठी तेल तापत ठेवलेली आहे. ते आपलं वाटण छान परतवलं ना, मी थोड्याच तेलामध्ये परता लागलेले आहे, कारण हे नंतर ना आपल्याला समोसे तळूनच काढायचेत ना, त्याच्यामुळं म्हणलं जास्त तेल वापरायला नको.
2-3 मिनिटात आपला मसाला छान भाजून होतो. छान मिरची भाजलेला वास सुटला की थोडीशी हळद टाकूया आपण त्याच्यामध्ये. हिरवी मिरचीची ते मी बनवणार आहे, तिखटाची नाही बनवणार म्हणलं, हिरवी मिरचीचे बनवून बघूया. यामध्ये आपण हे बटाटे टाकून घेऊया. मसाला भाजला की जास्त करपवत बसायचा नाही मसाला, म्हणजे चवीला चांगला लागत नाही मसाला, थोडासा छान लागतं असं अर्धा कच्चा, जास्त पण कच्चा नाही जास्त पण करपवायचा नाही, मध्यम असा आकारामध्ये मसाला भाजून घ्यायचा. छान असा आपला बटाटे मस्त झालेला आहे. बटाट्याचा वास पण छान म्हणजे मस्त घमघमाट सुटलेला आहे. ह्यामध्ये टाकणार आहोत आपण चवीनुसार मीठ. तर आता आपण बनवून घेणार आहोत समोसे. हे बघा, असे ह्याच्यामध्ये बटाटे भरून मी असे समोसे बनवा लागलेले आहे. हे अशी एक लाटी लाटायची आणि मधून कापून घ्यायची आणि त्याला ह्या टोकाला हे टोक जोडायचं, त्यामध्ये बटाट्याची भाजी घालून हे असे समोसे बनवून घ्यायचे. हे बघा, हे असे, हे बरोबर ह्या टोकाला हे असं उलटं करून हे टोक असं जोडून घ्यायचं बरोबर आणि इथून पॅक करून घ्यायचं असं चिटकवून. हे बघा, असा कोन बनवून घ्यायचा आणि इथे बटाट्याची भाजी भरायची आणि चिटकवून घ्यायचं. चमच्यानेही तुम्ही भरू शकता, पण मला हाताने भरायची सवय म्हणून मी हातानेच पॅक असं मस्त भरून घेते. हे बघा, असे दाबून दाबून असं भरता येते, चमच्याने कसं जास्त भरता येत नाही. हे बघा, असं हे असं भरून घेतलं ना छान असं त्याला तरी असे तोंड चिटकवून घ्यायचे असे चांगले. हे असे, हे बघा, असे बघा, हे असा समोसा आपला सगळे चारी बाजूनी तिन्ही बाजूनी छान असं चिटकवून घ्यायचं एकमेकाला. बघा, हे असे आपले समोसे तयार व्हायला. आता मी इथं तेल तापत ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये मी आता मैदा थोडा असल्यामुळे एक 5 7 7 8 होते ते खाण्यापुरते बस झाले. आता मी त्यामध्ये हे समोसा तळण्यासाठी टाकणार आहे, मंद आचेवरच तळून घेणार आहे. जास्त काय त्याला असं तेल गरम जास्ती लागत नाही, बारीक ह्याच्यावरच तळून घेऊया. हे बघा, असे मी बनवलेले आहेत समोसे. इकडं पाऊस पडालेला आहे, इकडे मी बनवलेले आहे गरम गरम समोसे. बघा, तुम्हाला कसे वाटले ते कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. या खायला तुम्हीही.